प्रवीण दादाचं नाव हा. पंडित पाटलांनी मला सांगितलं की काँग्रेस पक्षाच्या दोन वक्त्यांच्या भाषणांमध्ये जेवढा वेळ गेला तेवढा काँग्रेस पक्षाचा वेळ संपलेला आहे. तेव्हा पंडित पाटील साहेब, मी तुम्ही भाषण करत नसल्यामुळे जयंतभाईंकडनं 2 मिनटं वाढवून घेतलेली आहेत. 32 raigad Lok Sabha मतदारसंघातील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, जोगेंद्र कवाडे गट, गवई गट, स्वाभिमान पक्ष या संयुक्त आघाडीचे सन्माननीय उमेदवार, रायगडचे सुपुत्र, माजी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते सुनीलजी तटकरे साहेब यांच्या जाहीर प्रचार सभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अखिल भारतीय अध्यक्ष, भारताचे कृषी मंत्री, राज्याचे माजी मुख्यमंत्री, भारताचे विरोधी पक्षनेते, राज्यापासून देशापर्यंत वेगवेगळ्या पदांवरती देशातील राज्यातील प्रत्येक घटकाला न्याय देणारा जनतेचा राजा आदरणीय माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, शेतकरी कामगार पक्षाचे राज्याचे नेते, ज्यांचं नेहमीच माझ्याकडं बघताना आणि माझ्यावरती प्रेमाचा आशीर्वाद असतो असे आमदार जयंतभाई पाटील, कधी नाही ती गोष्ट शक्य झाली आणि ठाकूर पाटील एका व्यासपीठावरती आले. ही किमया फक्त तटकरे आणि शरद पवार साहेब करू शकतात हे तुम्हाला मला नाकारता येणार नाही. असे माजी आमदार आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मधुशेठ ठाकूर साहेब, माजी मंत्री मीनाक्षीताई पाटील, सन्माननीय आमदार हेमंतजी टकले, या मतदारसंघातील सन्माननीय आमदार माझे मित्र पंडितशेठ पाटील, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रकाशजी धुमाळ, या नगरीचे नगराध्यक्ष प्रशांतजी नाईक, महिला काँग्रेसच्या सन्माननीय अध्यक्ष श्रद्धाताई ठाकूर, आतिफभाई खतीब, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष पप्पूशेठ पाटील, राजाभाऊ ठाकूर, सन्मान्य कबन नाईक, तालुका काँग्रेस पक्षाचे alibagचे अध्यक्ष योगेश मगर, मुरुडचे अध्यक्ष सुभाष महाडिक, माजी नगराध्यक्ष मंगेश दांडेकर, प्रवीणजी ठाकूर, उमेशजी ठाकूर, व्यासपीठावरती सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष या सर्व शक्तिमान पक्षाचे सर्व सन्माननीय शक्तिमान नेते आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये ज्यांना विजयी करण्यासाठी सज्ज असणारे alibag, मुरुड या मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, माझ्या पत्रकार बांधवांनो, मी आपला अधिक वेळ घेणार नाही, परंतु या देशाची निवडणूक आजपर्यंतच्या इतिहासामध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये एक वेगळी निवडणूक आहे. या देशामध्ये हा देश उभा राहत असताना महात्मा गांधी, स्वर्गीय इंदिरा गांधी, राजीवजी गांधी यांच्या त्यागामधून उभा राहिलेला हा भारत आणि या भारतामध्ये आघाडीच्या माध्यमातून मनमोहन सिंग साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आघाडीचं सरकार देशामध्ये काम करत असताना समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम करण्याचं काम या ठिकाणी केलं गेलं. हा देश महासत्ता बनावा या दृष्टिकोनातून कष्टकरी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कर्जमाफीपासून तरुणांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून, महिलांच्या बाबतीमध्ये 50% आरक्षणाबाबतीमध्ये असे अत्यंत महत्वाकांक्षी निर्णय घेत हा देश प्रगतीपथाकडे चालत असतानाच मधल्या 5 वर्षाच्या काळामध्ये मोदी नावाच्या एका वेगळ्या प्रकारच्या वावटळाने लोकांच्या या ठिकाणी दिशाभूल केली गेली आणि या देशामध्ये फार मोठा काही भ्रष्टाचार या आघाडीच्या सरकारने केलेला आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी लोकांच्यावरती बिंबवून अच्छे दिनचं स्वप्न रंगवत प्रत्येकाच्या घरामध्ये या ठिकाणी 15 लाख रुपये येतील, अकाउंट्सला 15 लाख रुपये येतील, शिकलेल्या तरुणाच्या हाताला काम मिळेल, 2 कोटी नोकऱ्या मिळतील, अशा प्रकारची वेगवेगळी या ठिकाणी फक्त स्वप्न दाखवली गेली. चित्र आपण या ठिकाणी पाहतोय, 450 वर्ष उलटून गेली. वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टीमध्ये मी खोलात जाणार नाही, कारण पवार साहेब माझ्यापेक्षा अत्यंत प्रभावीपणे या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. आणि या सगळ्या चित्रामध्ये भ्रमनिरास होत आज जर का आपण या ठिकाणी पाहाल तर दिलेल्या आश्वासनापैकी कुठलंही आश्वासन पूर्ण केलं जात नाही, त्यालाच भारतीय जनता पक्ष म्हटलं जातं. आणि म्हणून जर का ह्या सगळ्या चित्रांमध्ये झालेले वेगवेगळ्या प्रकारचे घोटाळे आज जर आपण पाहाल, जे संरक्षण खातं आदरणीय शरद पवार साहेबांनी अत्यंत प्रभावीपणे राबवलं, सर्जिकल स्ट्राईक अनेक या ठिकाणी देशामध्ये केले गेले, वेगवेगळ्या पद्धतीने पाकिस्तानवरती असेल किंवा अन्य ठिकाणी केले गेले, पण या कानाची गोष्ट त्या कानाला गेली नाही. देशाचं संरक्षण महत्वाचं मानलं गेलं.
पण आजच्या या ठिकाणी बसलेल्या व्यापारी बच्चाने फक्त मार्केटिंगचा जमाना या ठिकाणी आणला गेला आणि त्याच्यातून या ठिकाणी व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल, प्रत्येक मीडियाच्या माध्यमातून जणू काही जगातलं पहिलाच या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक झाला की काय अशा प्रकारचा आव या ठिकाणी आणला. आणि तुमच्या ठिकाणी जे मूळ प्रश्न आहेत त्याला बगल देत देशाच्या भावनेला हात घातला आणि लोकांना या ठिकाणी पुन्हा एकदा कसं आम्हाला मतदान करतील अशा पद्धतीने या ठिकाणी चित्र निर्माण केलं गेलं. आजपर्यंत मी काही गोष्टी समजू शकतो. संरक्षणाच्या बाबतीमध्ये आज तुम्ही पाहाल, जगातलं पहिलं राष्ट्र असं आहे की त्या सरकारला कोर्टामध्ये देखील ॲफिडेव्हिट द्यावं लागलं की आमचे संरक्षण दलाचे राफेलचे कागदपत्र गहाळ झालेले, चोरी गेलेले आहेत. म्हणजे चौकीदाराने जर का या ठिकाणी चोरी करायची ठरवल्यानंतर तुमचं माझं संरक्षण कोणी करायचा हा देशासमोर आज या ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला या निमित्ताने एकच सांगेन की या ठिकाणी सोनिया गांधी असतील, राहुलजी गांधी असतील, आदरणीय पवार साहेब असतील, यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. आणि साहेबांच्या उपस्थितीमध्ये अनेक देशामध्ये सभा होत असतील, महाराष्ट्रात होत असतील, पण आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा होते की साहेब या ठिकाणी आम्ही तुम्हाला सलाम करतो की तुम्ही ह्या देशाच्या जनतेच्या हिताने सगळे एकत्र आलात आणि पुन्हा एकदा अशा प्रकारच्या जातीयवादी शक्तीला उखडून काढण्यासाठी ही महाआघाडी निर्माण केली, म्हणून तुमचा मतदारांच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर आभार मानतोय. ही काळाची गरज होती. आज बारकाईने विचार केला गेला असता या समुद्राच्या तीरावरती ही सभा संपन्न होत असताना एकीकडे कधीतरी संघर्ष करणारा माझा लाल बावटा असेल, या ठिकाणी असणारा तिरंगाचा काँग्रेसवाला असेल, प्रत्येक वेळेला कधी या ठिकाणी जमलेलं नाही. मला आठवतंय जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये 19-20 झाल्यानंतर सुनील तटकरेला त्याची किंमत मोजायला लागले त्या काँग्रेस भवनमध्ये. आणि अशाही परिस्थितीमध्ये ज्या वेळेला देशामध्ये परिस्थिती बिकट होते त्यावेळेला तुम्ही आणि आम्ही कधी भांडू, आम्ही शिल्लक राहू. त्यावेळेला या देशामधली लोकशाही ज्या वेळेला संकटात येते, या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान ज्या वेळेला अडचणीमध्ये येतं, त्यावेळेला जयंत पाटील असतील किंवा या ठिकाणी असणारे आमचे ठाकूर असतील किंवा या ठिकाणी असणारे तटकरे असतील, तुमचे मतभेद तुम्ही बाजूला ठेवा, पहिल्यांदा देश वाचवा, तर आपण या ठिकाणी टिकू शकाल. या विचारामधून आपण या ठिकाणी सगळेजण एकत्र आलेले आहोत. राहतो प्रश्न या ठिकाणी मोदी साहेब या ठिकाणी प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतात, ते खोटं बोलतात हे सगळ्यांनाच पटलेलं आहे. पण पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी बारामतीला आले होते आणि बारामतीला आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की देशामध्ये काही अडचणी निर्माण झाल्या तर मी पवार साहेबांचा सल्ला घेतो आणि पवार साहेब हे मला या ठिकाणी गुरुच्या समान आहेत. या ठिकाणी मोदी साहेब तुम्ही खोटं बोलता ते सिद्ध करून दिलं. जर का तुम्ही बोललात तसं केलं असतं तर ही देशाची परिस्थिती आज अशी नसती जर पवार साहेबांचा सल्ला घेतला असता. परंतु तुम्ही या ठिकाणी पूर्णपणे प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही खोटं बोलत आलात आणि आज सत्तेचा पाय उतार होत असताना देखील या ठिकाणी तुम्ही खोटं बोलण्याचं कुठली गोष्ट सोडलेली नाही. आज या मतदारसंघामध्ये आम्ही पाहतोय अनंत गीतेंच्या रूपाने या मतदारसंघाचा देखील क्रमांक आहे 32 आणि त्यांनी या ठिकाणी सत्ता भोगली 32 वर्ष.
32 वर्षामध्ये प्रत्येक वेळेला या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांची मदत घेतली, परंतु सत्ता कायम ठेवली. आज चित्र तुम्ही पाहताय, आज त्यांच्याकडे केंद्रीय अवजड उद्योग मंत्री पद आहे. आज केंद्रीय अवजड उद्योग मंत्री म्हटल्यानंतर या ठिकाणी डिजिटल इंडियाचा नारा त्या काळामध्ये पवार साहेब होते, राजीव गांधींनी दिला. या देशामध्ये औद्योगिक क्रांती आणली, या देशामध्ये प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आणला. या सगळ्या गोष्टी बोलल्या आणि करून या ठिकाणी दाखवल्या. परंतु या ठिकाणी अवजड उद्योग खात्याचे मंत्री त्यांच्या बाजूला होते आणि मोदींनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं, make in India, startup India, म्हणजे भारतामध्ये येणारा प्रत्येक उद्योग हा भारतात तयार होईल, परदेशी या ठिकाणी कंपन्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतील. मी आपल्याला प्रश्न विचारू पाहतो की या संपूर्ण देशाचा जर का 4.5 वर्षाचा तुम्ही अभ्यास केला गेलात, त्या अभ्यासामध्ये तुम्हाला 5 वर्षामध्ये एक तरी कारखाना या ठिकाणी आलेला पाहायला मिळतो का? देशात उभा राहिला नाही, कुठल्या राज्यात उभा राहिला नाही, महाराष्ट्रात उभा राहिला नाही. किमान मला वाटलं होतं ज्या मतदारांनी 32 वेळा मतदान ह्यांना या ठिकाणी केलंय, किमान या मतदारसंघामध्ये तरी आनंद गीते एखादा कारखाना या ठिकाणी तुम्ही आणाल, पण तोही तुम्ही या ठिकाणी आणू शकलेला नाही. स्वर्गीय बॅरिस्टर अंतुले साहेबांची आठवण निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी होईल. या ठिकाणी थळचा आरसीएफचा प्रकल्प असेल, गेल इंडियाचा प्रकल्प असेल, या ठिकाणी असणारा आमचा IPCLचा आत्ताची झालेला रिलायन्सचा प्रकल्प असेल, अनेक गोष्टी या ठिकाणी आणल्या गेल्या. दूरदृष्टी अशी लागते. आज जर का आपण बारकाईने पाहाल तर पवार साहेबांच्या धोरणामधलं कृषी धोरण आजही या ठिकाणी जगामध्ये लोकांना मान्य करावं लागेल. कृषी मंत्रालय इतक्या उत्तम पद्धतीने साहेबांनी सांभाळलं, ज्या शेतकऱ्यांचं कर्जमाफी या ठिकाणी केली गेली. आणि म्हणून ज्या वेळेला लोकांचा विचार करणारा नेता असेल त्याच वेळेला ह्या देशाची प्रगती होऊ शकते. आज हे सगळं चित्र बघितल्यानंतर केवळ भावनेच्या नावावरती मतं मागायची. मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, तारीख पे तारीख है, जवळजवळ 2 तप उलटत गेले. आज भावनिक सगळे मुद्दे बाजूला झाल्यानंतर या ठिकाणी आज ही मंडळी पुन्हा एकदा तुमच्याकडे मतं मागायला येते. मी आज सहजगत्या थोडा उशीर झाला, तटकरे साहेब मला म्हणाले, अरे साहेब आले, तुम्हाला उशीर कसा काय झाला? तटकरे साहेब मला उशीर एवढाच झाला की फार मोठी विराट पेनला माननीय मुख्यमंत्र्यांची सभा होती, जबरदस्त ट्रॅफिक होती आणि ट्रॅफिकमध्ये मला यायला ह्या ठिकाणी फार मोठा उशीर झाला. कारण त्या ठिकाणचे आमचे श्रीमंत राजे रविशेठ पाटील भारतीय जनता पक्षात गेले आणि किमान 2-4 लाख रुपये लोक त्या ठिकाणी जमतील ह्या भीतीपोटी मी थोडा सावकाश सावकाश येत होतो. अहो, काल झालेली म्हसळ्याची सभा आमची या ठिकाणी 10,000ची होती, 2,000 माणसं त्या ठिकाणी होती. ही आजची भारतीय जनता पक्षाची मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये परिस्थिती आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, निकाल हा निश्चितपणे या ठिकाणी लागलाय. सुनील तटकरे यांच्या रूपाने एक अत्यंत कार्यक्षम कार्यकर्ता आपण या ठिकाणी आज पाहतोय. 1992 साली जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून ज्यांनी आयुष्याची सुरुवात केली, जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कामाला सुरुवात केल्यानंतर आमदार, त्याच्यानंतर राज्यमंत्री, त्याच्यानंतर कॅबिनेट मंत्री, सातत्याने या ठिकाणी वेगवेगळ्या खात्यांचा कार्यभार स्वीकारत कधी रत्नागिरीचे पालकमंत्री, कधी रायगडचे पालकमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून पवार साहेबांनी त्यांच्यावरती टाकलेली जबाबदारी आणि या सगळ्या घटनाक्रमामधून रायगड जिल्ह्याचाच नव्हे तर कोकणातल्या खडानखडा प्रत्येक प्रश्नाची जाण असणारा असा आज आपण योद्धा या ठिकाणी निवडणुकीसाठी लढाईला उभा केलेला आहे. मागच्या वेळेला दुर्दैवाने 2000 मतांनी त्यांचा पराभव झाला. आता का झाला, कसा झाला, ह्या खोलात कशाला जायचं. आता जो झाला त्याच्यानंतर व्याजासकट वसुली करायची म्हणून तर ही सगळी मंडळी एकत्र आलेली आहे. राजाभाऊ, तुम्ही हिशेब देताय की या ठिकाणी एवढ्या एवढ्या मताने आम्ही लीड देऊ, तुम्ही का 25,000 कमी सांगितलं? त्यांनी धसका घेतलाय. शिवसेनेची आकडेवारी मला मिळाली, त्यानंतर ते संपूर्ण दापोली आणि मंडणगडमध्ये आम्हाला ताकद लावायला लागेल. तर म्हटलं असं काय घडलं? अहो म्हटले alibag मध्ये 1 लाखाचं लीड सुनील तटकरे घेऊन बाहेर पडतायत, आम्ही तोडायचं कुठं, ही आमची परिस्थिती आहे. म्हणजे जयंत पाटील आणि बंधुशेठ ठाकूर यांनी एकत्रितपणे काम करायचं ठरलं तर आज ही परिस्थिती आहे. पेनचं तुम्हाला मी चित्र सांगितलं, अनेकांना वाटलं की रविशेठ पाटील गेले म्हणजे अख्खी काँग्रेस गेली. काँग्रेस विचारधारेवरती आहे, काँग्रेस संविधानावरती आहे. या जिल्ह्यातली काँग्रेस कोणाबरोबर आहे अशी जाणार नाही आणि भारतीय जनता पक्ष आणि जातीवादी पक्षाबरोबर तर कधीच जाणार आहे. चॅलेंज देऊन त्या ठिकाणी सांगतो की या 65,000 विधानसभेला मागच्या वेळेला आमच्या धैर्यशील पाटलांना शेतकरी कामगार पक्षाच्या आमदारांना मतं पडली होती आणि त्याच्याच खालोखाल 60,000 त्यावेळेला काँग्रेसच्या उमेदवारांना पडली होती, राष्ट्रवादीच्या उमेदवाराला 10,000 मतं पडली होती आणि शिवसेनेला 35,000 होती आणि 10,000 फक्त भारतीय जनता पक्षाला होती. अशी सगळी मिळून ते 45 ते 40 हजाराच्या आतमध्ये आहेत. आणि आपली जर काही एकत्र केली तर 1.25 लाख मतं ही निश्चितपणे या ठिकाणी जशी तशी सुनील तटकरेंच्या पत्रामध्ये पडतील. ही आजची परिस्थिती त्या ठिकाणी आहे आणि आजची सभा हे सगळं सांगून जाते. आणि म्हणून मी आपल्याला सांगेन की आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज देशाचं चित्र तुम्ही पहा, देशामध्ये होत असणाऱ्या राहुलजींच्या सभा, त्यांना मिळणारे विराट या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद आणि दुसरीकडे मोदींच्या खुर्च्या लपवण्याचं काम. आज संपूर्ण मीडिया जरी त्यांच्याबरोबर असला तरी सोशल मीडियावरती येणारे जे काही टोटल पिक्चर्स आहेत, फोटोग्राफ्स आहेत, ह्याच्यातलं चित्र असं झालेलं आहे की या देशातलं साहेब सांगतील, पण मी जे काही आता 3-4 गोष्टी 3-4 दिवस वाचतोय, आज किमान या ठिकाणी आघाडीचे जे आपले पार्लमेंटचे सर्व कॅन्डिडेट आहेत, किमान आपण 365च्या आसपास जागा या ठिकाणी काँग्रेस आणि आपल्या आघाडीच्या वतीने या ठिकाणी या भारतामध्ये जिंकू, ही आता आलेला अशा प्रकारचा सर्वे या ठिकाणी आहे. जे मोदी सत्तेचं स्वप्न रंगवत आहेत ते मोदी आजही आजच्या तारखेला 100, 150 ते 170च्या आसपासच पोहोचलेले आहेत. का असं घडायला लागलेलं आहे? कारण ह्या देशामध्ये अशा प्रकारचं विचित्र चित्र निर्माण केल्यानंतर आज ही सगळी घटना या ठिकाणी घडते. जाता जाता मला एक दोन गोष्टी या ठिकाणी सांगायच्या. जिल्ह्याच्या राजकीय समीकरणामध्ये बॅरिस्टर अंतुले साहेबांचं योगदान आहे. याच अंतुले साहेबांच्या निवडणुकीच्या पहिल्या निवडणुकीमध्ये ते मंत्री असताना अल्पसंख्याक खात्याचे मंत्री होते आणि त्यावेळेला अनंत गीते त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढली. ती निवडणूक लढत असताना आज त्यांनी ज्या पद्धतीने अंतुले साहेबांच्यावरती एक एक आरोप केले, आज त्याचे जुने कागदपत्र मला मिळाले. अनेक पेपराचे दाखले मी या ठिकाणी आणले.
त्यावेळची कात्रणा उद्धव ठाकरेंचं भाषण असेल, अनंत गीतेंचं भाषण असेल, काय म्हणाले होते? हा बॅरिस्टर अंतुले म्हणजे म्हणले हिरवा साप आहे, भेटल तर त्या ठिकाणी ठेचला पाहिजे, नाहीतर ह्याला पाकिस्तानला पाठवला पाहिजे. ही तुमची उर्मीची आणि गुर्मीची भाषा. आणि त्याच ठिकाणी आज कुठेतरी त्यांच्या मुलाला वेगळ्या प्रकारचं चित्र निर्माण करून तुम्ही शिवसेनेत घेता आणि त्या ठिकाणी पुन्हा सांगता की आम्ही अंतुले साहेबांच्या आमच्यावरती उपकार आहेत आणि त्यांच्या नावाने तुम्ही मतं मागता. मी ज्याला तुम्ही पाकिस्तानला पाठवायला निघाले होते त्यांची आज तुम्हाला गरज भासायला लागले. पण पवार साहेब, मी आपल्या उपस्थितीत सांगेन, गेले 20-22 दिवस आम्ही सगळीकडे प्रचार करतो आहोत, सर्व तालुक्यामध्ये आम्ही फिरतो आहोत. या संपूर्ण जिल्ह्यामधला, ह्या मतदारसंघातला सर्व माझा मुस्लिम बांधव हा 100% सुनील तटकरे यांच्या पाठीशी आहे. कुठेही विचलित होऊन या ठिकाणी या जातीवाद्यांच्या बरोबर जाणारा नाहीये. आणि म्हणून सुनील तटकरे यांचा विजय हा निश्चितपणे आहे. आज mahad तालुक्यामध्ये ज्या वेळेला पहिली आम्ही अमोल कोल्हेंची सभा घेतली, जयंत पाटील त्या साक्षीला होते आणि त्याच्यानंतर जयंत पाटलांनी 15-20 दिवसांनी मला बोलावल्यानंतर खरोखर महाडपेक्षाही रेकॉर्ड ब्रेक सभा आज या ठिकाणी तुम्ही जयंत पाटील साहेब आणि मधुशेठ ठाकूर तुम्ही एकत्रितपणे येऊन या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि म्हणून उद्याचा निकाल निश्चितपणे आपल्या समोर या ठिकाणी झालेला आहे. मी एवढंच आपल्याला सांगेन की प्रत्येकाने 23 तारखेला घड्याळ हे नजरेसमोर ठेवायचंय. या देशाच्या प्रगतीसाठी, या महिलांच्या सुरक्षिततेसाठी, या तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी उद्याचं आघाडीचं सरकार या ठिकाणी येणं ही तुमची आणि आमची काळाची गरज आहे. पण ते येत असताना त्या संसदेमध्ये या ठिकाणी सर्वांचे प्रश्न जाणून देणारे सुनीलजी तटकरे हे खासदार म्हणून निवडून जाणं हे काळाची गरज आहे आणि यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हावं एवढंच या ठिकाणी आवाहन करतो. खूप खूप तुम्हाला शुभेच्छा देतो. एवढ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी आलात आणि निश्चितपणे हा मेसेज जिल्ह्यामध्ये जो जाईल त्याच्यातून ज्यांना बोध घ्यायचा आहे ते बोध घेतील, एवढंच या निमित्ताने सांगून पुन्हा एकदा माझं भाषण मी या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय श्री माणिकराव जगताप. सभेला संबोधित.